Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. कोण होतीस तू काय झालीस तू ह्या मालिकेच्या 13 जूनच्या एपिसोडमध्ये असं बघायला मिळतं की आता हा यश जो आहे तो दिगंबर शेठला चांगलंच धमकावत असतो. कारण दिगंबर शेठ ह्या यशला बोलतो की नेमकं तू आहेस कोण? आता यश बोलतो की माझ्या उदय दादाचं हे घर आहे, तुम्ही अजिबात माझ्यावर आरोप लावू नका. तेवढ्यामध्ये आता हा दिगंबर शेठ इतका काही बडबडत असतो आणि तेव्हा मात्र यशला खूप राग येतो. यश लगेच आता दिगंबर शेठच्या कानाखाली एक जोरात मारतो आणि तसा दिगंबर शेठ खाली जमिनीवर कोसळतो. आता यश बोलतो की माझ्या भावाच्या विरोधामध्ये एक जर शब्द जरी वेगळा काढला ना तर माझ्या इतकं कुणी बरं वाईट नाही, असं पण यश आता ह्या दिगंबर शेठला बोलतो आणि त्याच्याबरोबर जी काही माणसं आलेली असतात त्यांनासुद्धा चांगलंच यश हा बेदम चोपवत असतो. इतका काही बेदम ह्या सर्वांना हा यश एकटाच मारत असतो आणि कावेरी गुपचूप सर्व काही बघत असते. आता कावेरी हे सर्व बघते, परंतु कावेरीला काहीच हालचाल करता येत नसते. आता समोर एक खूप मोठा दांडा कावेरीला दिसतो आणि कावेरी आता तो दांडा आपल्या हातामध्ये घेते. इकडे ह्या दिगंबर शेठची काही माणसं जी असतात ती उठतात आणि लगेच आपल्या यशला मारू लागतात. आता यशसुद्धा खूप काही ह्या गुंडांना मारत असतो आणि 4-5 जण असतात, एक पडला की एक उठतो आणि यशला मारू लागतो. आता कावेरी आपल्या हातात खूप मोठा दांडा घेऊन येते आणि आता सर्वांना बेदम चोपवत असते. नंतर कावेरी आपल्या मनाशी बोलते की आता काय करावं, मला तर ह्या दिगंबर शेठच्या समोर जायचं नाही आहे, आता मी नेमकं काय करू असा प्रश्न कावेरीला पडलेला असतो. त्यामध्ये आता यशने दिगंबर शेठच्या शर्टच्या कॉलर पकडलेल्या असतात आणि त्याला खूप बेदम चोपवलेलं असतं. यश आता चांगलंच त्याला मारत असतो आणि बोलतो की आत्ताच्या आत्ता इथून जा, नाहीतर बघ मग मी तुझा खूनसुद्धा करेल, असं पण यश आता त्याला बोलत असतो. तर दिगंबर शेठ तेथून पळून जातो आणि त्याची जी माणसं असतात ती सुद्धा तेथून पळून जातात. आता कावेरी इकडे गुपचूप कोपऱ्यात उभी असते. तेवढ्यामध्ये यश आपल्या मनाशी बोलतो की ही माणसं नेमकं कोण होती, उदय दादाच्या बाबतीत एवढा राग कसा आहे यांना, असं यश आता आपल्या मनाशी विचारत असतो. नंतर आता कावेरी पटकन आपल्या हातातील काठी बाजूला ठेवते आणि इकडे यश समोर येते. आता यश खूप टेन्शनमध्ये आलेला असतो. यश आता या कावेरीकडे बघतो. कावेरी यशला बोलते की तुम्हाला कुठं लागलं नाही ना, काय झालं आणि तुम्ही कुठे गेला होतात, असं कावेरी आता या यशला जेव्हा विचारते तर यश बोलतो की उदय दादाबद्दल ही माणसे काही ना काही बोलत होती. ती माणसे बोलत होती की एका क्रिमिनलवाल्याला साथ दिली दादाने. तेवढ्यामध्ये इकडे ही कावेरी बोलते की अहो गाव गुंड जे असतात ना ती अशीच गावकऱ्यांना त्रास देत असतात. दिगंबर गावातील लोकांच्या जमिनी हडप करायला निघाला होता, तेच लोक तुमच्या दादाबद्दल वाईट बोलत असणार, असं पण कावेरी आता ह्या यशला बोलत असते. कारण तुमच्या दादाने कधीच त्यांचा डाव पूर्ण होऊन दिला नाही, असं पण कावेरी ही यशला सांगत असते आणि यश सर्व ऐकत असतो. कावेरीचं हे बोलणं ऐकून यश विचार करतो की हिला उदय दादाबद्दल सर्व काही माहीत आहे, असं पण इकडे यश आता आपल्या मनाशी बोलत असतो. नंतर इकडे यश बोलतो की उदय दादा कधी चुकीच्या माणसाशी साथ देणार नाहीये, पण आता इथे पटकन सर्टिफिकेट शोधूयात आणि इथून पटकन जाऊयात असं पण इकडे हा यश जेव्हा कावेरीला बोलत असतो तेव्हा यशच्या हाताला थोडंफार लागलेलं कावेरीच्या लक्षात येतं. आता कावेरी लगेच बोलते की अहो तुमच्या हाताला किती लागले, त्यातून रक्तसुद्धा येतंय असं पण इकडे ही कावेरी आता यशला बोलत असते आणि खरोखर यशच्या हाताला चांगलंच लागलेलं असतं. तर आता यशचा हात जो आहे तो कावेरी आपल्या हाताने पकडते आणि त्याला समोर सोफ्यावरती बसवते. त्यानंतर इकडे यश या कावेरीकडे बघत राहतो. आता कावेरी बोलते की तुम्ही इथे बसा, मी पटकन आलेच. नंतर इकडे आता ह्या यशला आणि सुलक्षणाला ज्यावेळेस कावेरी ही चिकूला घेऊन घरात आली होती त्यावेळेसच्या आठवणी सर्व आठवू लागतात. दुसरीकडे आता कावेरी ही घरामध्ये जाऊन एक डब्बा घेऊन येते आणि त्यामधून आता ह्या आपल्या यशच्या हाताला मलमपट्टी करत असते. यशला खूप त्रास होत असतो, तरीसुद्धा आपली कावेरी अगदी या यशच्या हाताला ती मलमपट्टी करत असते. तेव्हा यश आता कावेरीकडे बघत राहतो. नंतर यश आता कावेरीकडे बघतो तर कावेरीचं लक्ष पूर्णपणे इकडे त्या आपल्या यशकडेच असतं आणि ती अगदी छान प्रकारे मलमपट्टी करत असते. इकडे आता हा यश जो आहे यशच्या मोबाईलवरती फोन येतो आणि यश आता खिशामधून मोबाईल काढून बघतो. यमुनाचा कॉल असतो. यमुना ही यशला बोलते की तुम्ही निघा तिथून. तर इकडे यश बोलतो की येतो येतो आम्ही, परंतु अचानक काय झालं एवढं, आम्ही जर इथे बर्थ सर्टिफिकेट घ्यायला आलो परंतु अजून सापडलेलं नाही आहे. तेवढ्यामध्ये यमुना बोलते की तुम्ही आता घरी या, कारण बर्थ सर्टिफिकेटची काहीच गरज नाही आहे असं पण इकडे या यमुना जी आहे ती यशला फोनवर बोलत असते. तर आता इकडे घरातील सर्वजण पाठीमागे बसलेले असतात. तेव्हा यमुना बोलते की तुला माशी बोलायचं का? तर आता इकडे हा यश बोलतो की नाही, मला नाही बोलायचं. तेवढ्यामध्ये कावेरी जवळच उभी असते. कावेरी बोलते की काय झालं? तेव्हा आता यश बोलतो की आपल्याला माने घरी बोलावलंय. त्यानंतर इकडे आता यशचं हे बोलणं ऐकताच इकडे कावेरी बोलते की माझ्या चिकूला तर काही झालं नाही ना, चिकू कुठं आहे? लगेच ही कावेरी आता फोन आपल्या हातात घेते आणि यमुनाला बोलते की माझा चिकू कुठं आहे? तर आता यमुना बोलते की चिकू ठीक आहे. त्यानंतर यश विचार करू लागतो की माने असं एवढं अर्जंटली घरी कशासाठी बोलावलं असेल? तर ही कावेरी जी आहे ती बोलते की काहीतरीच काम आहे नक्कीच. कावेरी आणि यश दोघेही गाडीमध्ये बसतात आणि पुन्हा इकडे गावी जायला निघतात. तर कावेरी विचार करू लागते की आज मी यशमुळे वाचले नाही तर दिगंबरच्या तावडीत सापडले असते असं पण इकडे ही कावेरी आपल्या मनाशी बोलत असते. म्हणजे आता यश आणि या कावेरीची गाडी तिथून जाते आणि मंदार आणि दिगंबर आता तिथे येऊन उभे राहतात. त्यानंतर आता मंदार लगेच या दिगंबरला बोलतो की आता तर खरोखर खेळ कुठेतरी सुरू झालाय आणि आपल्याला इथून पुढे खूप मजा येईल असं पण इकडे मंदार आता ह्या दिगंबरला बोलत असतो. नंतर कावेरी आणि यश इकडे दोघेही घरात येतात. दोघेही घरात येतात. इकडे यमुना लगेच बोलते की आले यश आणि कावेरी वहिनी. तेवढ्यामध्ये इकडे आता यश आणि कावेरी दोघे एकमेकांकडे बघतात. सुलक्षणा त्यांच्याकडे बघत राहते. पौर्णिमा काकू जवळच असते. त्यानंतर आता इकडे ही सुलक्षणा बोलते की पोलीस आले होते आणि हे बघ, ह्या पोलिसांनी ही फाईलसुद्धा दिलेली आहे. ही पिशवी सापडली आणि ह्या पिशवीमध्ये ती फाईल सापडली आणि ह्या फाईलमध्ये चिकूचा जन्म दाखला सापडला. असं जेव्हा आता ही सुलक्षणा या यशला सांगत असते तेव्हा कावेरी जवळ उभी असते. त्यामुळेच तुम्हाला ताबडतोब बोलून घेतलं असं पण इकडे ही सुलक्षणा आता यशला सांगते. तर यश खूप खुश होतो. यश लगेच आता आपल्या आईकडे बघतो तर ही कावेरी लगेच पटकन ती फाईल आपल्या हातात घेते आणि त्यामध्ये चिकूचा जे काही बर्थ सर्टिफिकेट आहे ते बघत असते. यश खुश होतो आणि बोलतो की बरं झालं सर्टिफिकेट सापडलं. यामिनी, तू मला ही गोष्ट फोनवर का नाही सांगितली? मी किती घाबरलो होतो असं पण यश आता यमुनाला विचारतो. तर आता इकडे ही यामी बोलते की अरे यश, मी तुम्हाला काय बोलले की तुम्ही फक्त लवकरात लवकर या आणि तू काय करत होतास की तू इतका घाबरलास असं पण इकडे यमुना आता यशला विचारते. सुलक्षणा बोलते की अगं यमुना, मी बोलते ना त्याच्याशी, मग तू कशाला मध्ये मध्ये बोलते? तर यमुना बोलते की मी काय वावगं नाही बोलत, जे खरं आहे तेच बोलते. त्यानंतर इकडे आता यमुना बोलते की बर्थ सर्टिफिकेट जर गाडीत होतं तर कावेरीला माहीत होतं ना, मग हिने आपल्याला सांगायला हवंच होतं ना. त्यानंतर इकडे आता ही कावेरी सांगते की बर्थ सर्टिफिकेट जे आहे ते मला माहीत नव्हतं गाडीत होतं म्हणून, असं कावेरी आता सर्वांना सांगत असते. त्यानंतर इकडे ही जी काही विद्या असते ती पण जवळच उभी असते. आता कावेरी बोलते की यांनी सर्व काही पेपर्स होते ते सर्व बॅगमध्ये ठेवले होते, तुम्ही सर्वांनी माझ्यावर विश्वास ठेवा असं पण कावेरी आता ही सुलक्षणासमोर सांगत असते. यश जो आहे तो आपल्या आईला विचारतो की उदय दादाबद्दल तुला काही माहिती मिळाली का? आणि मी फ्रेश होऊन आलो असं पण यश आता इकडे आपल्या आईला बोलतो आणि इकडे फ्रेश होण्यासाठी लगेच इकडे आतमध्ये रूममध्ये जातो. तर कावेरी जी असते ती समोर उभी असते. तेव्हा सुलक्षणा आताही कावेरीला बोलते की हे बघ, ह्या पिशवीमध्ये एक फोटो आहे, ह्या फोटोमध्ये तुझ्या गळ्यात मंगळसूत्र का नाही असं पण सुलक्षणा आताही तो फोटो ह्या कावेरीला दाखवते. आता तो फोटो जो आहे तो कावेरी, काऊ आणि उदयदादाचा असतो. आता तो फोटो ही कावेरी बघते, कावेरीला खूप मोठा धक्का बसतो. त्यानंतर इकडे आता सर्वजण बघत असतात. इकडे कावेरीला काय उत्तर द्यावं हे मात्र सुचत नसतं. त्यालाच हात लावते, कारण विद्याला खूप टेन्शन येतं की वहिनी आता काय उत्तर देतील. कावेरी आपल्या मनाशी बोलते की आता हे मंगळसूत्र मला विचारतात गळ्यात का नाही, परंतु मी तर आता उदयदादांची बायको नाही आहे, आता कसं सांगू. तेवढ्यामध्ये इकडे ही सुलक्षणा बोलते की तू तर यामध्ये लंकेची पार्वती दिसतेस ग, गळ्यात मंगळसूत्र नाही, धड साडी नेसलेली नाही, कपाळाला कुंकू नाही, नुसता नट्टाफट्टा असं पण ही सुलक्षणा ही कावेरीला बोलते आणि बोलते की बघ तुझी मैत्रीण किती सुंदर साडी नेसली, कपाळाला कुंकू लावलंय, गळ्यात मंगळसूत्रसुद्धा आहे तिच्या, ह्या बाईला म्हणतात सौभाग्यवती असं ही सुलक्षणा आता ह्या कावेरीसमोर बोलत असते. तुझ्या मैत्रिणीला परंपरा चालीरीती काय असतात हे चांगलंच ठाऊक आहे. मैत्रीण जर ह्या घरात सून म्हणून आली असती ना मला खूप आवडलं असतं असं पण जेव्हा आता ही सुलक्षणा ह्या आपल्या कावेरीला बोलत असते आणि माझ्या ची बायकोसुद्धा अशी सुसंस्कृत असलेली मला आवडली असती. कावेरी त्या काऊच्या फोटोकडे बघते आणि बोलते की बघ, तू तुझ्या सासूबाईंना पसंत आहे आणि तू आवडली होती सासूबाईंना, आता काय उत्तर देऊ? आता मी सांगू शकत नाही की उदय दादाची बायको हीच आहे. ही सुसंस्कृत मुलगी तुम्हाला आवडली आहे हे कसं सांगू मी यांना, असं पण इकडे आता ही आपली कावेरी आपल्या मनाशी बोलत असते. नवऱ्याच्या आयुष्यासाठी सुद्धा गळ्यात मंगळसूत्र घालावं लागतं असं पण ही आपली जी काही सुलक्षणा आहे ती कावेरीला बोलत असते. जवळ संदीप विद्या उभे असतात, यमुना ऐकत असते, कावेरीच्या डोळ्यातून पाण्याच्या धारा वाहत असतात. काका आता ह्या कावेरीची खूप समजूत काढत असतात, इकडे ह्या आपल्या यमुनाची सुद्धा. तेवढ्यामध्ये इकडे यशसुद्धा जवळ असतो. नंतर पुढे असं बघायला मिळतं की आता हा यश जो आहे तो आपल्या मनाशी बोलतो की काही जरी झालं तरी मला आता सर्व सत्य जाणून घ्यायचं आहे. आणि त्यावेळेस मात्र आता कावेरी आणि चिकू रूममध्ये असतात, तर यश तिथे जातो. यश आता या कावेरीच्या हातातील तो फोटो आपल्या हातात घेतो आणि या कावेरीला विचारतो की नेमकं ह्या फोटोमधील मुलगी कोण आहे? तेव्हा कावेरी बोलते की ती माझी लहानपणीची खूप जवळची मैत्रीण आहे, ती माझ्यासाठी काही करायला तयार आहेस आणि मी तिच्यासाठी काही करायला तयार आहेस, अशा आम्ही बालमैत्रिणी आहोत, असं कावेरी आता ह्या यशला जेव्हा सांगत असते तेव्हा यश आपल्या मनाशी बोलतो की खरोखर उदय दादा मला ज्या मुलीबद्दल बोलत होता तीच ही मुलगी आहे, असं पण इकडे हा यश आहे तो आपल्या मनाशी बोलत असतो. तर मित्रांनो, नेमकं आता पुढे काय होणार हे बघणंसुद्धा खूप इंटरेस्टिंग असणार आहे. तर ह्या मालिकेचे डेली अपडेट मिळवण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.